तर मंडळी, डंका मूवी येतोय, तर त्याच्याच premiere ला आपल्याला बोलवलं गेलं आहे अंधेरीमध्ये. तर आपल्याला जोश टीमकडून बोलवलं आहे. तर आम्ही आता चाललो आहे. आज तशी सुट्टीच होती, तर आज बरं पडलं सुट्टी आहे ते. तर आता आम्ही चाललो आहे. सहा वाजलेत, सात वाजता पोचायचं आहे. तर आता ट्रेनने जाऊया, चला.
तर मंडळी, आम्ही निघालो डंका मूवी या premiere ला आणि ट्रेननेच गेलो. त्याच्यानंतर आम्ही पोचलो तिथे. त्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला ॲक्टर आणि ॲक्ट्रेस लोक दिसली आणि त्यानंतर आपण आपल्या क्रिएटर्स लोकांना भेटलो, त्यांच्याशी गप्पा गोष्टी मारल्या. त्याच्यानंतर भरत जाधव सर सुद्धा आले. अनेक सेलिब्रिटी मूवी पाहायला आले होते.
<laughs>
या लाईफ मध्ये रिटेक होत. खरे सेलिब्रे सेलिब्रिटी, खरे सेलिब्रिटी.
Is a king maker. Is a king maker. Celebrity maker.
त्यानंतर श्वेता बोलली, माझी एक रील कर, मला एसीत पण गरम होते, तर एक रील कर. तर तिची एक रील केली. त्यानंतर डंका मूवीतील ॲक्टर आणि ॲक्ट्रेस लोकांनी डंका मूवीच्या पोस्टर समोर फोटो आणि व्हिडिओज काढले.
हाय हाय, कधी आला? मस्त. आता खूप पाऊस आहे.
तर मंडळी, त्यानंतर डंका मूवी सुरू झाला.
ठेविले चरण ऐसे रूपा दावी.
डोळ्यात अंगार.
लपला सर टिट्ट लावून पावडर लावले तू डिशूम डिशूम करायला. ए पिल्लू, कुठे आहे तुझं टिल्लू? हं?
बस झाली वसवस. सिरियस. तास त्याचीच वाट बघतो आपण. तुझा फोन उचलत नाहीये तो.
<laughs> वो क्या है ना वसीम, चोर कभी बोलता नहीं.
हॅलो हॅलो, दोन मिनिटं सर्वांनी बसावं, दोन मिनिटं फक्त. डंकाची टीम तुमच्यासोबत संवाद साधणार आहे.
तुम्हाला सिनेमा सिनेमॅटिक आणि फिल्मी वाटला, कारण की सिनेमा हा फिल्मीच असला पाहिजे आणि कमर्शियल सिनेमा हा जास्त फिल्मी असला पाहिजे. त्या दृष्टिकोनाने हा सिनेमा बनवला गेलेला आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सर्वांनी खूप मेहनत घेऊन हा सिनेमा म्हणजे तुमच्यासमोर आणलेला आहे. तर आज तुम्ही सर्वजण इथे आलात त्याच्याबद्दल मला खूप खूप म्हणजे खूप मनापासून छान वाटतंय की तुम्ही सर्वांनी वेळ काढून अरे सर्वांचा. आणि लास्ट पॉईंट माझा हा आहे की तुम्ही जर सिनेमा खरंच तुम्हाला जेन्युइनली आवडला असेल तर मेरिटवरती त्याला प्रमोट करायचा प्रयत्न करा, कारण की तुम्हा सर्वांना जास्तीत जास्त फॉलोअर्स आहेत, जास्तीत जास्त लोक तुम्हाला तुमच्या शब्दांना मान देतात. सो जेवढं होईल तेवढा पसरवायचा प्रयत्न करा, कारण की असे सिनेमे जर चालले तर अजून असे मोठे मोठे सिनेमे येत राहतील आणि आपली इंडस्ट्री सर्व्हाइव्ह होईल. जय हरी विठ्ठल.
नमस्कार. सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. एवढ्या पावसात, एवढ्या लांबून ट्रॅफिकमधून सर्वजण इथं उपस्थित राहिले म्हणजे खरोखर मनापासून आभार. आणि मी निर्माता म्हणून अ, पूर्णपणे प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न केले आहे आणि पूर्ण आमच्या टीमने म्हणजे पूर्ण भक्तिभावाने सिनेमा बनवलेला आहे आणि पूर्ण कमर्शियल. तुम्हाला मला वाटतं की आशा करतो की सगळ्यांना एंटरटेन झाला असेल, कारण कोणी उठून गेलं नाही आहे. <laughs> सर्वजण सर्वजण इथं बसले. भरत दादा आलेला आहे, गौरव आलेला आहे, ते इथं सुरुवातीपासून आत्तापर्यंत थांबले, त्यांचे विशेष आभार. आणि बरेच मान्यवर आले आहेत, आमचे मित्रपरिवार आहेत मंत्रालयातून आणि विविध ठिकाणाहून आमचे अ, बरेच मित्र कंपनी इथे उपस्थित झाले, त्यांचे पण मनापासून विशेष आभार. आणि आशा करतो तुम्हाला सिनेमा आवडला असेल तर कृपया एकदा टाळ्या वाजवून आम्हाला कळू देत की तुम्हाला सिनेमा आवडला. हो, आणि बुक माय शोवरती आपला सिनेमा हे झालेला आहे आत्ता. तर परवापासून परवापासून एकोणवीस तारखेपासून तुम्ही सर्वजण ऑनलाईन बुकिंग आत्तापासून सुरू करू शकता, आपल्या मित्रांपर्यंत पसरवाल ही आशा करतो. आणि आणि एकादशी निमित्त आज एवढ्या चांगल्या मुहूर्तावर आम्हाला ही संधी मिळाली तुमच्या सर्वांना हा चित्रपट दाखवण्याची. तर तुम्ही इथं उपस्थित झाल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद, खूप खूप आभार मान्यवरांचे.
चला, जय हरी विठ्ठल.
Seriously, genuinely amazing.
Spread करा प्लीज.
खूप नाही नाही genuinely see, these all our Josh influencers.
असे सिनेमे Marathi सिनेमांमध्ये चालले पाहिजे.
त्यांना ऑलरेडी सांगितलं, इन्स्ट्रक्शन दिले तुम्ही फसे.
असे सिनेमे जर चालले मराठीमध्ये तर असे बनतील, मग कुठे ग्रो होऊ आपण, नाहीतर
नाही नाही, खरंच खरंच म्हणजे अमेझिंग आहे, अमेझिंग. म्हणजे आम्हाला जेन्युअनली आवडला. आणि आज आषाढी एकादशी, माझा उपवास सफल झाला.
माझाही उपवास आहे.
<laughs> सफल झाला म्हणजे विठ्ठलांना बघितलं, खरंच खूप छान वाटलं.
Thank you, thank you so much.
Thank you so much once again for this amazing movie. Thank
Thank you. खूप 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 अभिनंदन. Thank you. खूप सुंदर.
हा काय बोल ना, ती बोलणार होती तुझसे.
अरे हो, ते तू सारखी सारखी तोंड कुठे गेली?
One more time, one more time, please.
Photo काढ, फोटो.
ए, माझा पण काढ.
नमस्कार मंडळी, आज नेमकं आषाढी एकादशीच्या दिवशीच आम्ही डंका हरिनामाचा या चित्रपटाच्या premiere साठी गेलो होतो. तिथे सगळ्या नामांकित अभिनेत्यांशी भेट झाली. काही फोटोज आणि व्हिडिओज काढल्यानंतर चित्रपट चालू झाला. चित्रपट तर अतिशय अप्रतिम आहेच. पाहताना वेळ कसा गेला समजलंच नाही, एवढा एंगेजिंग मूवी होता. निर्मळ भक्ती आणि विनोदाचं एक उत्तम समीकरणच जणू. आणि प्रियदर्शन सरांची कॉमेडीचं टायमिंग, बापरे बाप, आम्ही तर हसून हसून लोटपोट झालो. तसेच या वारीच्या दिवसात विठुरायाच्या भक्तांसाठी ही एक अप्रतिम पर्वणीच आहे. तर नक्की बघा एकोणीस जुलै पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात डंका हरिनामाचा. जय हरी विठ्ठल.